डॉ. शिवरत्न शेटे यांचे प्रतिपादन. शिवशरण पाटील हे कोणत्याही पदावर नाहीत, पण त्यांचा दांडगा जनसंपर्क तसेच लोकांच्या अडचणी सोडविण्याचा सपाटा पाहता ते जनतेच्या हृदयातील आमदार आहेत, असे गौरवोद्गार डॉ. शिवरत्न शेटे यांनी काढले. माजी आमदार शिवशरण अण्णा बिराजदार पाटील यांचा अण्णा मित्र परिवार व शिवराज प्रतिष्ठानच्या वतीने वाढदिवसानिमित्त स्नेह मेळाव्यात नागरी सत्कार करण्यात आला. याप्रसंगी डॉ. शेटे बोलत होते. या कार्यक्रमात सिद्धेश्वर देवस्थान समितीचे चेअरमॅन धर्मराज काडादी म्हणाले की, शिवशरण पाटील यांचे कार्य म्हणजे धाडसी कार्य असते, म्हणूनच त्यांना ढाण्या वाघ म्हणतात. प्रतिकूल परिस्थिती असतानाही कामे कशी करून घ्यावीत याचे उत्तम उदाहरण म्हणजे शिवशरण अण्णा पाटील होय. माजी आमदार दिलीप माने म्हणाले की, शिवशरण अण्णा व मी वेगवेगळ्या राजकीय प्रवाहात असलो तरी त्यांची व माझी नाळ जुळते. 30 वर्षांपासून आमचे मित्रत्वाचे संबंध आहेत. आजही अनेक आजी माजी मंत्र्यांकडे आदराने स्वागत केले जाते. सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते म्हणाले की, विरोधी पक्षात असले तरी मतदार सांगतीलच नव्हे तर इतर अनेक कामे त्यांनी करून घेऊन एक आदर्श निर्माण केला. दक्षिण सोलापूर माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे म्हणाले की, अण्णांनी सर्व पुण्याची कामे केली आहेत. अनेकांचे भाग्य घडवले. त्यामुळे ते कोणत्याही संकटांना नेटाने सामना करतात. ॲडव्होकेट कोथिंबिरे म्हणाले की, शिवशरण अण्णा पाटील हे कोणतेही काम करताना जात-पात व काळ वेळ पाहत नाहीत. त्यामुळे आजही लहान ते वृद्ध लोकांमध्ये लोकप्रिय आहेत. सत्काराला उत्तर देताना शिवशरण पाटील म्हणाले की, जनता हीच माझी संपत्ती आहे. जनतेचे प्रेम ही माझी ऊर्जा आहे. मी शेवटच्या श्वासापर्यंत जनसेवेसाठी कटिबद्ध आहे, असे म्हटले. याप्रसंगी निवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी अशोक भांजे, संजय मोरे, सुरेश नागूर आदींची भाषणे झाली. यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, राजू हौशेट्टी, आप्पासाहेब बिराजदार, निवृत्त पोलीस अधिकारी मेहबूब मुजावर, राजू भुसनूर आळंद आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमास AG Patil कॉलेजचे चेअरमॅन सिद्धेश्वर पाटील, सिद्धेश्वर राजमाने, सुजित अड्डुनगी, विजयकुमार रामपुरे, शिवराय बुक्कानुरे, मल्लीनाथ हुंजे, स्वामी समर्थ क्लासेसचे आप्पासाहेब केदार, सिद्धराम खेडगीकर, मनोज नारायणकर, गुरुलिंग समाने, डॉक्टर युवराज माने, राजू बिराजदार, हेमंत पाटील, मल्लीनाथ भुसेट्टी, गंगाधर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री बगले सर यांनी केले. कार्यक्रमासाठी ॲडव्होकेट राजशेखर बिराजदार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सिद्धेश्वर पाटील, बालाजी सपाटे, लालसिंग चव्हाण, रतिकांत गोटाळे, अजित जमादार, हिरेमठ सर, सचिन पाटील, शांतेश कलबुर्गी, शिवराज प्रतिष्ठानचे अजय माशाळे, किरण गोडसे, विजय माशाळे, दीपक दौलताबाद, गणेश कदम, समर्थ पाटील, राहुल कोकणे आदींनी विशेष परिश्रम घेतले. दिवसभर अनेक मान्यवरांनी शिवशरण पाटील यांना सत्कार करून शुभेच्छा दिल्या.